नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Manoj Jarange Patil यांचे मराठा आरक्षणासाठी पुन्हा उपोषण, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी इशारा दिला. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगले आहे. निवडणुकीनंतर महायुती व महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये वादंग निर्माण झाला आहे. यामध्ये आता मराठा नेते मनोज Jarange Patil यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. यामुळे मागील 2 वर्षांपासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा लढा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. मात्र आणखी एका नेत्याने मनोज Jarange Patil यांच्या आंदोलनाला इशारा दिला आहे. मनोज Jarange Patil यांनी मागील 2 वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी उपोषण आंदोलन व दौरे केले आहेत. महायुती सरकारवर त्यांनी जोरदार निशाणा देखील साधला. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील मनोज Jarange Patil यांनी निशाणा साधला होता. यानंतर मात्र महायुतीच्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सरकार आल्यानंतर Jarange Patil यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. मनोज Jarange Patil यांनी पुढील नवीन वर्षी 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटी या त्यांच्या गावी पुन्हा एकदा उपोषणावर बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. मनोज Jarange Patil यांनी माध्यमांशी संवाद साधून आपली भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे. Jarange Patil म्हणाले की मराठा समाजाला गांभीर्याने घेतले नाही तर काय होतं हे त्यांना चांगलंच माहिती आहे. सत्तेमध्ये असाल आणि बलाढ्य असाल मात्र मराठ्यांसमोर आता सत्ता टिकत नाही. 25 जानेवारीच्या आधी आरक्षण दिलं नाही तर सळो की पळो करून सोडणार आहे. आमच्यामध्ये यांना सरळ करण्याची ताकद आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा विषय यांनी पूर्ण केला पाहिजे. नाही केला तर 25 जानेवारी नंतर महाराष्ट्राच्या घराघरातील मराठा जागा होणार असा इशारा मनोज Jarange Patil यांनी दिला आहे. मनोज Jarange Patil यांनी 25 जानेवारीपासून उपोषणाचा इशारा दिला असला तरी देखील त्यांना ओबीसी नेत्यांनी खुले आव्हान दिले आहे. मनोज Jarange Patil यांनी उपोषण केले तर आम्ही देखील आंतरवालीमध्ये उपोषण करू असा इशारा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिला आहे. नवनाथ वाघमारे म्हणाले की जर पाटील हे उपोषणाला बसणार असतील तर आम्ही सुद्धा आंतरवाली सराटीतच त्यांच्या उपोषणाच्या शेजारीच उपोषणाला बसणार आहोत.
बसणार आहे. मनोज जरांगे शरद पवारांच्या सांगण्यावरून उपोषणाला बसतील, परंतु आता मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही. जरांगे आता एकटे पडले आहेत, कारण त्यांनी मराठा समाजाच्या मुलांचे भविष्य अंधारात ढकललेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मराठा समाज जरांगेंच्या पाठीशी उभा राहिला तर याचा त्यांना मोठा फटका बसू शकतो, असा आक्रमक पवित्रा ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.